Deepali, आज वाशीला सिडको एक्झिबिशन सेंटरला जायचंय.
काय? काय? हम्म. हो का?
काय एक्झिबिशन आहे, कशाचं आहे सगळं गेल्यानंतर सांगतो मी.
एक्झिबिशन आहे? कशाचं आहे?
तर तू तयार झालीस आता.
हो.
जाता जाता सिडकोचं पण व्हिजिट करूयात आपण आणि सिडकोचं एक्झिबिशन दाखवूया सगळ्यांना, मग पुढे प्रवास करूया आपण. चालेल ना?
चालेल, चला.
चला मग. काय आणि काय घेतलीस काय सोबत खायला, काय घेणार आहेस?
खायला काय घेऊ?
आज दत्त जयंतीचा मुंबईमध्ये
कुठं महाप्रसाद भेटते का बघूया.
महाप्रसाद आहे, महाप्रसाद पण घेऊन यायचा, एक्झिबिशन बघून येऊया.
हा.
चालतंय ना?
वाढते.
पळवा लागला ही आता. तर तुम्हाला पण सगळ्यांना दाखवतो आम्ही, होय का नाही? चला मग, चला. फायनली आम्ही सिडकोच्या एक्झिबिशन सेंटरला पोहोचलेले आहे. दीपू बघू शकता इकडं थांबलेले, दक्ष थांबलेले. आता आत एंट्री मारायचं आपल्याला.
छी.
एंट्री मारायचा आधी अजून एक व्हिडिओ होणार आहे एंट्रन्समध्ये. तर हे बघू शकता इकडं वाशीचं सिडको एक्झिबिशन सेंटर, गाडी वगैरे गर्दी वगैरे खूप आता झालेले आहे. आत जाऊया आता आपण सगळे.
चला,
दीपू आणि मी सगळं दोघं जण मिळून वाशीचा एक सिडकोचं एक्झिबिशन होतं.
एक्झिबिशनला आलेलो.
एक्झिबिशन म्हणजे काय की गावागावाकडचे सगळे काय करतात, छोटे मोठे उद्योजक स्टॉल घालतात, मग तिकडे येऊन ग्राहक खरेदी करत असतात. ते प्रोडक्ट काय काय आहे ते तुमच्यापर्यंत आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. आज सुट्टी असल्यामुळं थोडंसं दीपू म्हटले जाऊयात सिडकोचं एक्झिबिशन करूयात असं म्हटली. फायनली हे तर आम्ही पोचलेलो आहे. तर आतले व्हिडिओ सगळं तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो, शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्हिडिओ खूप छान होणार आहे,
हो, सगळ्यांनी नक्की बघा
शेवटपर्यंत बघायचं आणि कमेंटमध्ये सांगायचं
आणि सगळ्यांनी एकदा व्हिजिट करा.
नक्की. जवळचे जे वा नवी मुंबईमधले पंचवीस तारीखपर्यंत चालू आहे, तर तुम्ही जवळचे नवी मुंबईचे जे जवळचे आहेत सगळे तुम्ही व्हिजिट करू शकता.
पंचवीस तारखेपर्यंत आहे.
आणि आता पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका.
ही वासुदेव आहे.
हम्म. ही वासुदेव आहे, ही राधा कृष्णा, ही वारकरी सट आहे.
धन्यवाद आजी, आमच्यासोबत तुम्ही जोडल्याबद्दल.
हा हा हा.
Thank you so much.
हरिओम. थला पांडुरंगा, भंडार भरू दे देवा, जय जयकार घडू दे, दिलं दान जन्माला जाऊ दे. पंढरीच्या पांडुरंगा, तुझ्या नामाचा उद्धार. मुंबईच्या मम देवी माता, तुझ्या नामाचा उद्धार. दादरच्या सिद्धिविनायका, तुझ्या नामाचा उद्धार. हरिओम. थला पांडुरंगा, भंडार भरू दे देवा, जय जयकार घडू दे. हरिओम.
गाव कुठ गाव कुठलं तुमचं?
<clears throat> पुणा बारामती.
बारा. हे अ, कि- किती दिवस राहणार आहे?
हे पंचवीस तारखेपर्यंत आहे.
पंचवीस तारीखपर्यंत. हो. भारतातलंच प्रत्येक राज्यामधलं आलेले आहेत का सगळीकडनं?
हो, प्रत्येक प्रत्येक.
खूप छान वाटलं एक्झिबिशन, आम्ही पण बघितलं, तुमचे पण दर्शन आम्हाला भेटलं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी,
आनंद घडू दे देवा, भंडार भरू दे, सर्व जगाला सुखी ठेव आणि त्याच्या पाष्टी मला ठेव, असा या वासुदेवाचा सर्वांना आशीर्वाद आहे. पांडुरंगाच्या चरणी आनंदी आनंद होऊ दे. पांडुरंगा हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
राम आनंद होऊ दे, सुखाचं राहू दे.
हे बघू शकता मित्रांनो, पुढे स्टॉलकडं आपण चाललेलो आहोत. तर खूप मस्त आणि सगळ्या व्हरायटी बघायला मिळत आहे तिकडे बघू शकता. आणि असंच आपण पुढं जायचं आहे. स्टॉल, प्रत्येक स्टॉल मी बारकाईने तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. प्रत्येकाने आम्हाला खूप प्रतिसाद खूप छान देतात आणि पब्लिक पण खूप आहे ना, त्यासाठी आपल्याला सगळं दाखवायचं आहे. कोल्हापुरी चप्पल वगैरे बघू शकता, खूप मस्त. आणि इकडे पुढं साईडला तुम्हाला दाखवायचं आहे. तर पुढं बघूया, तर अजून थोडंसं चप्पल वगैरे तुम्ही बघून घ्या. आणि इकडे बघू शकता कपडे आणि इकडे फराळ, चटणी, असं स्टॉल, खूप स्टॉल आलेले आहेत. खूप भारी वाटतंय राव. हे बघा, कोल्हापुरी मसाला, घाटी मसाला, मसाला सगळे प्रकार यांच्याकडे अवेलेबल आहेत. स्टॉलमध्ये पण असं व्यवस्थितपणे बघण्यासारखं खूप मस्त भारी वाटतंय राव. बाजरीचं भाकरी, ज्वारीचं भाकरी. आणि इकडे बघू शकता हे मसाला होता, मसाल्याचा प्रकार आहे सगळं, पूर्ण मसाला, चटणी, कपडे.
सगळेजण म्हणत होते की आपल्यासोबत आमचं पण चॅनलमध्ये सगळ्यांचं नाव घ्या असं म्हणत होते, पण वेळेचा अभाव असल्यामुळे सगळ्यांसोबत आम्ही चर्चा करू शकत नव्हतो आणि थोडक्यात तुम्हाला पण सगळ्यांना दाखवायचं होतं. गर्दी खूप वाढत होतं, त्यासाठी आम्ही शूटिंग करत लवकरात लवकर सगळं कॅप्चर करायचं होतं. हे बघू शकता होममेड चटणी, लघु उद्योजक खूप छान मस्त पापड इकडे बघू शकता. ग्राहकांचा प्रतिसाद खूप छान होता. मॅट वगैरे इकडे अवेलेबल होतं, खाकरा असं व्यवस्थितपणे. शेवटी शूटिंगवाले पण आमचेच ओळखीचे होते, बघितले आम्हाला पण. <laughs> आणि पुढं आम्ही असंच पुढं चालत गेल्यानंतर अजून स्टॉल, खूप स्टॉल आहेत. प्रत्येक स्टॉलच्या वर नाव, पाटी, नंबर वगैरे होता, गाव कुठलं, लघु उद्योगांचं नाव, गाव, हे सगळं पत्ता, हे सगळं व्यवस्थितपणे त्यांनी मेन्शन केलेलं होतं. आता पलीकडचा लाईन कंप्लीट केलेलं आहे आपण. आता ह्या लाईन मध्ये काय काय ठेवलेलं आहे बघूयात. आता गोंदियाचे आहे, तिथं भंडारा जिल्हा गोंदियाचे. हॅलो, नाही न्यूज वगैरे नाही, नाही न्यूज नाही, युट्यूब चॅनलवर नाही.
थांब बाप्पा येतात.
बघू शकतो इकडे गर्दी वगैरे केलेली आहे. जालनाचे प्रत्येकांची इथे कंबळ, चादर, थंडीच्या दिवसाचं सगळं इकडे बघू शकता.
बाप्पा पडेल.
धुळेचे आहे ते प्रोडक्ट सगळे पूर्णपणे बघून घ्या.
अमरावती.
खूप छान अशा पद्धतीनं बघण्यासारखं आहे. क्रिएशन्स पण आहेत, बघून घ्या. खूप छान आहे ना दीपू? मस्त आहे का नाही?
कानातले पण आहेत लाकडाचे, हँडमेड लाकडाचे.
मस्त आहे का नाही? हो, सुपर Super super. चलो, खूप मस्त कंटिन्युअसली बघूया तिकडे काजू बदाम
ए चल, हात नको लावू, चल चल. इथं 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 भंडारा. चल
हे पुण्याचे आहेत, बघू शकता. इकडे सगळेजण बोलू बोल म्हणतात, पण असा विषय आहे की आम्हाला लव सगळे स्टॉल तुमच्यासोबत कव्हर करायचे आहे, त्यासाठी कंटिन्यू शेवटपर्यंत सगळेजण बघायचे आपल्या या चॅनलवर.
मसाला इकडे दक्ष, दक्ष ए जांभळी
स्टॉल नंबर इथं पाठवतो.
हे बघ छान हँडक्राफ्ट.
खूप छान क्रिएशन्स वगैरे खूप छान असं कम्प्लिटली मस्त वाटतंय का नाही, असं वेगळं काहीतरी.
हात नको लावू. हे बघ. तसंच आहे.
हे भट्टीमधनं केलेलं आहे का तयार?
स्टोन का पाउडर करके बनाया हुआ है,
Okay, powder coated
नहीं पाउडर कोटेड नहीं है, पूरा नेचुरल है।
natural. Okay,
छान आहे.
मातीपासून सगळं व्यवस्थित बनवलेलं.
हाँ, मुझे जरा मराठी नहीं आएगा।
मराठी नहीं आएगा. ओके, मैं पूछ रहा हूँ, ये मिट्टी से बना हुआ है, स्टोन का पाउडर हुआ है. ओके ओके, अच्छा है प्रोडक्ट है.
हा शी आल्या जाऊया, थांब
आप किधर से हो? थोड़ा सा उत्तराखंड.
जाऊयाच. आलो मी. हा चल आलो.
Thank you. हाँ हाँ, हे बघू शकता इकडे पूर्णपणे.
हॅलो चल
तुम्ही कुठले आहात?
चल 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 चल.
लातूर.
थांब थांब
नाव काय आपलं? हो, thank you.
थांब जरा दोन मिनिटं.
बघू शकता इकडे म्हणजे असं प्रोडक्ट आहे ते सेल्स खूपच मोठं आलेलं आहे इकडे. प्रोडक्शन पूर्णपणे खूप छान आहे. हे बघू शकता इकडं कंटिन्युअसली खूप मोठा एक्झिबिशन आहे. बघू शकता लेडीज साठी इकडे खूप छान असं एक्झिबिशन मध्ये बघू शकता इकडे.
आम्ही देतोय शंभर टक्के शाकाहारी ताजे मेड विथ लो आणि हो, विदाउट क्रीमचे केक. Thank you.
म्हणजे ही लाईन आता तयार झालेलं आहे, सुरू करत आहेत. तर हे लाईन मध्ये पूर्णपणे तुम्हाला दाखवायचं होतं मला की अजून एक्झिबिशन भरलेलं आहे, पण व्यवस्थितपणे अजून स्टॉल नाही लागलेले आहेत. बघू शकता ह्या प्रकारे सगळीकडे अवेलेबल आहे.
ये दक्षू,
खूप छान. हे बघा लाइटिंग्स वगैरे, म्हणजे काय म्हणायचं क्रिएशन्स हातानं बनवलेलं सगळं गाव गावरान पद्धतीनं बनवलेलं आणि चविष्ट सुंदर असं पदार्थ, वस्तू वस्तू अशा प्रकारचे सगळ्या गोष्टी आपल्याला भेटत असतात.
छान आहे ते, एक नंबर हँडमेड चविष्ट गावची टेस्ट.
बघू शकता तुम्ही असे गर्दी खूपच आता चालू आहे.
थांब ना, तिकडे कुठं?
इकडे बघू शकता खूप छान असं लोकेशन मध्ये सिडकोनी केलेले आहेत. ही स्टोनचे आहे हे.
चला असंच पुढे. नाव नाही तिकडं आपल्याला बोलता येत नाही, कारण ॲक्च्युली असं नाही की तो फक्त महा-, महाराष्ट्राचे नाही, कर्नाटका, तमिळनाडू सगळ्या लो सगळीकडनं, ऑल जिल्ह्यातला, पण पूर्ण इंडियामधलाच एक्झिबिशन आहे ना.
ऑल जिल्ह्यातले आलेले आहेत. हो,
मोठा असल्यामुळं आपल्याला पाटी बघूनच सगळ्यांची शूटिंग करावं लागतंय. आणि ॲक्च्युली मी कव्हर करायला लागलोय म-, मराठी पाटी कुठे जास्तीत जास्त बघायला लागलोय मी.
रायगड.
आणि पाटी जिथं नाही तिथे आपण बोलू शकत नाही की कुठल्या लँग्वेज आहे काय. मी मगाशी इकडे विचारलं, खूप म्हणजे वेगवेगळे लो-, कर्नाटका आहे, आंध्रा, तमिळनाडू लोक आहेत. तर कव्हर करायला लागले, कोण कोण गावाकडचे आहेत वगैरे बघूयात, आता कंटिन्यू करूयात.
चल.
लक्ष्मी मसाले, दीपू असं फिरायला लागल्या बघा. बूट हे कुठला आहे, रायगडचे आहे इथं. आणि लघु उद्योग गुळ आहे, गावाकडचा गुळ, स्पेशल गुळ आहे. असंच पुढं जायचं आपल्याला बघत.
उमरी, उमरीच आहे.
तर हे काय आहे?
उमरी लिहिले तिथे, उमरी गुळावर उमरी काय उमदी, उमरी
हा? हा? उमरी, उमरी कुठं? उमदी, उमदी नाही, उमदीच नाही. हे दक्षू पाणी नको सांडू, चल.
ते वेगळं दे.
हे बघू शकता असं चालू.
उमरी वेगळं, उमदी वेगळं का?
हा, उमदी वेगळं, महाराष्ट्रामध्ये शेवटचं गाव उमदी, नाशिक.
नाशिक.
हे बघू शकता इकडं नाव घेतो आम्ही बोर्डवर तुमचं, सावित्रीबाई फुले स्वयंसंस्था.
गुळ. चल.
दीपू चला मग स्टार्ट करा, दाखव मला काय काय आहे, पूर्णपणे बघायचं आपल्याला. ओके,
ज्वेलरी.
हा, क्लिअरली व्यवस्थितपणे सगळं दिसायला पाहिजे, होय का नाही?
चल. धूप, अगरबत्ती, हम्म मातीचे भांडे आहेत, कपडे आहेत.
एक्झिबिशन पूर्णपणे सगळेजण बघून घ्या, खूप मस्त आहे, वाशीमध्ये आहे.
हे बघा,
तर थोडक्यात सगळंच आम्ही हे कव्हर करणार आहे. प्रत्येक सगळेजण आमच्यासोबत बोलायचा प्रयत्न करतात, पण सगळ्यांसोबत आपण बोलू शकत नाहीये.
हे बघा आदिवासी तेल. <laughs>
बघू शकता, एखादा आम्ही एखादा हे गोष्टी सिलेक्ट करणार आहे, होय का नाही?
हो,
एखादा सिलेक्ट करणार, त्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहोत. तर तुम्ही पण सगळेजण शेवटपर्यंत बघत राहा.
येस,
खूप मस्त असं एक्झिबिशन आहे, खूप गर्दी आहे, अजून गर्दी वाढणार संध्याकाळी.
छान आहे.
बघू शकता इकडे, हो बघू शकता इकडं खूप भारी लोकेशन आहे,
अजून स्टॉल लागतायत त्याच्यामुळं छान छान आहे. हँडमेड वस्तू आहेत.
खूप मस्त वाटतंय. तर खूप काही इकडे आलेलं आहे. गावाकडचं एक्झिबिशन इकडे ठेवलेत म्हटल्यानंतर सिडकोवाल्यांनी खूप चांगला उपक्रम करत आहेत असं मला वाटतंय.
राबवलाय.
खूप छान आहे.
हे बघू शकता, गायत्री माता स्वयंसंस्था समूह अहमदनगर. ऐक ना, तिकडे अहमदनगरचे आहेत, बीडचे आहेत, बुलढाणा, कर्नाटक.
हम्म कर्नाटक. कर्नाटक.
कर्नाटकचे कुठे आहेत बघ ना.
मुर्डेश्वर.
मुर्डेश्वर स्वयं सहायता समूह कर्नाटक.
मच्छी.
ओके, सगळ्यांना पूर्णपणे हे सातारा जे आहेत बघू शकता इकडे.
हम्म, हम्म. बिस्किट्स. अच्छा.
खूप छान असं
कसे आहे ते?
पब्लिकली सगळ्यांना बघण्यासारखं आणि सगळे गोष्टी अवेलेबल आहेत.
फोर्टीला.
सेल्स आलेले आहेत. आणि आमचं दक्ष बघू शकता इकडं फिरत आहे. दीपू तिकडे आहे.
छान आहेत.
दीपू
गव्हाचे बिस्किट आहेत हँडमेड.
होय का? तुम्हाला सगळ्यांना वूडच दाखवायचं आहे तुम्हाला. बघू शकता इकडे वूडचा बघू शकता इकडे छान प्रकार आहे, खूप भारी.
गप पिल्लू, हात नको लावू.
होय दीपू, तुला आवडलं का? काय आवडले तुला जर दाखव मला.
छान आहे. कप बघा ना लाकडाचे, छान आहे.
बघू मग. वाव, मस्त आहे ना? सुपर आहे का नाही?
चहा प्यायला.
छान छान, हा मस्तच.
बांबूचे आहे वाटते. हे बांबूचे आहे ना?
हम्म
बांबूचे आहे ना? होय ना, बांबूच आहे.
हो, छान आहे का नाही?
मस्त आहे.
मस्तच.
दक्षूला काय आवडलं?
नमस्कार मॅडम, तुमचं नाव काय?
नमस्कार. नर्मदा वाघमारे, राहणार टेंभुर्णी, जिल्हा जालना, जाफराबाद तालुका.
ओके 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 हा ओके.
हां.
तर तुमचं काय म्हणजे उद्योग काय आहे सांगू शकाल थोडं?
आणि आमचं उद्योग आम्ही हे बाजरीच्या खरोड्या बनवतो.
ओके
उमेद अभियानमधून आम्हाला प्रशिक्षण दिलं आणि अं,
ओके. तुम्ही प्रशिक्षण कुठून घेतलं जरा सांगू शकाल?
उमेद.
प्रशिक्षण आम्ही कोणतं गाव का बाबा तिथं नेलं होतं आम्हाला, माझ्या लक्षात नाही.
ओके
तिथं घेतलं. त्याच्यापासून पा पंधरा वर्षापासून मी व्यवसाय करते खारोडे कुरडाईचा.
थांब, देतो देतो
ओके.
देतो थांब.
हा, तिळाच्या कुरडाया, गहू भिजू घालते, सात दिवस भिजू घालते.
ते बघ काय आहे, देतो चल.
ते.